एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईला आंदोलन करण्यासाठी तयारी ही संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी केली. जरांगे पाटलांनी तयारी करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आढावा बैठक घ्यायला सुरुवात केली. त्या बैठकीमध्ये मराठा समाजातील मराठा बांधव संपूर्ण उत्स्फूर्तने प्रतिसाद देताना आपण पाहिलं. परंतु प्रत्येक जिल्ह्यामध्ये सभा घेत असताना लाखोच्या संख्येने गर्दी जमा देखील झाली. परंतु सभा घेत असताना सभेमध्ये जे भाषण झाली त्या भाषणामधून चुकीने एक शब्द जरांगे पाटील यांच्या मुखातून गेला आणि न कळत कळत न कळत गेला असा जरांगे पाटील यांनी कबूल देखील केलं. माझ्या तोंडून शब्द मी काढलाच नाही आणि जर गेलाच असेल तर तो शब्द मी माघारी घेतो असं देखील जरांगे पाटील या- पाटील यांनी कबुलीनामा दिला आणि जाहीर मोठ्या अंतकरणाने मी शब्द मागे घेतो असं देखील म्हटले. परंतु बीड जिल्ह्यामध्ये जी काही सभा झाली आणि एकोणतीस ऑगस्ट मुंबईला आंदोलन करण्यासाठी जी आढावा बैठक घेण्यात आली, बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या सभेमध्ये जरांगे पाटील यांच्या तोंडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईबद्दल अपशब्द गेले असा आरोप महाराष्ट्रातील बीजेपीचे संपूर्ण नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील यांनी जाहीर निषेध व्यक्त केला. यावरूनच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. बीजेपीचे नेते मंडळी असतील, त्यामध्ये नितेश राणे असतील, अन्य मंत्री असतील, कार्यकर्ते असतील यांनी जाहीर निषेध केला आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी जर आमचे वरिष्ठ नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईवरती भाष्य करताना लाज कशी वाटली नाही, आम्ही जीभ तोडून हातामध्ये देऊ, वळवळ केलं तर आम्ही जीभ देखील हसवून घेऊ असं सडेतोड शब्दामध्ये नितेश राणे यांनी वक्तव्य केलं आणि जरांगे पाटील यांना इशारा देखील दिला की इथून पुढे जर सीएम यांच्या आईवरती किंवा वैयक्तिकरित्या काही भाषण केलं किंवा अपशब्द बोलले किंवा शिव्या दिल्या तर ते आम्ही सहन करणार नाहीत असं नितेश राणे यांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं. यावर जरांगे पाटील यांनी देखील सांगितलं होतं की मी हे शब्द बोललो नाही, परंतु जर बोललो असेल तर मी जाहीर तो शब्द मोठ्या अंतकरणाने मागे घेतो. परंतु त्यांच्या त्याच भाषणावरती आक्षेप घेत असताना महाराष्ट्रातून आता नेते मंडळी असतील, बीजेपीचे कार्यकर्ते असतील त्यांनी जरांगे पाटील यांच्यावरती बोलायला सुरुवात करताना आपल्याला दिसून येत आहेत. गुणरत्न सदावर्ते यांनी देखील सांगितलं की मनोज जरांगे यांना मुंबईमध्ये आंदोलन करू देऊ नका, नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वादळ पेटेल असं देखील गुणरत्न सदावर्ते यांनी स्टेटमेंट दिलं. पुढे बोलत असताना दरेकर यांनी देखील सांगितलं की जरांगे पाटील यांना लाईन लाईटमध्ये यायचं आहे, काही ना काहीतरी बोलायचं आणि काही ना काहीतरी विषय काढायचा आणि समाज बांधवांमध्ये वर्चस्व स्थापन करायचं, यासाठी संपूर्ण अट्टहास हा मनोज जरांगे पाटील यांचा आहे. आरक्षण हा मुद्दा बाजूला आहे, आरक्षण कसं मिळेल, आरक्षण ओबीसीतून देता येतं का याचा अभ्यास करावा, कारण चंद्र आणि सूर्यापर्यंत पोहोचण्याची ताकद हे स्वप्न पाहू शकतो परंतु जाणं शक्य नाही. तसंच ओबीसीतून आरक्षण देणं हे देखील कठीण आहे, यासाठी सर्वांची संमती पाहिजे. शरद पवार, उद्धव ठाकरे यांना देखील तुम्ही बोला, यांच्याशी संमती घ्या, यांच्याकडून संमती घेतल्यावर आम्हाला काय अडचण आहे, त्यांनी आतापर्यंत सत्तेत होते, त्यांनी आरक्षण का दिलं नाही असा प्रश्न जरांगे पाटील तुम्ही का उपस्थित करत नाहीयेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इतिहास घडवलेला आहे, कुणबी नोंदी असतील काही असो, मराठा आरक्षण देण्यासाठी सिंहाचा वाटा देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे आणि आरक्षण हे दिलेलं आहे, परंतु सरसकट आरक्षण देण्यासाठी शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे साहेब यांच्याशी तुम्ही चर्चा करा, यांची संमती घ्या. तुम्ही म्हणता की जे सत्तेत आहेत त्यांनाच आम्ही मागणार, मग इथून मागे ते सत्तेत होते का आरक्षण दिलं नाही, असा देखील याचं उत्तर आम्हाला देवेंद्र फडणवीस यांच्या प्रश्नावरती, यांच्या कामगिरीवरती मनोज जरांगे पाटील यांनी या संपूर्ण प्रश्नाची उत्तरे द्यावेत असं देखील या आरक्षणाच्या मुद्द्यावरती बीजेपीतून प्रश्न सवाल केलेले आपल्याला दिसून येतात. देवेंद्र फडणवीस साहेब देखील म्हटले होते की शरद पवार आणि उद्धव ठाकरे साहेब यांनी पडद्यामागची भूमिका घेऊनही समोर येऊन सांगावं आरक्षणाला आमची संमती आहे, तर हे असं चालणार नाही असं देखील आपल्याला संपूर्ण स्पष्टीकरणातून दिसून आलं. आपण पाहिलं तर खूप काही घडामोडी या दोन तीन दिवसामध्ये होत गेल्या. गेवराईमध्ये लक्ष्मण हाके यांच्यावरती हल्ला देखील करण्यात आला, दगडफेक करण्यात आली, चप्पल मारण्यात आल्या, गाडीवरती चपली दगडफेक करण्यात आली. विजयसिंह पंडित यांच्यावरती जे काही भाष्य करण्यात आलं होतं लक्ष्मण हाके यांच्याकडून, त्यावर त्यांनी पोस्ट देखील केली होती आणि बाहेर देखील दिली होती की मी गेवराईला येतोय, माझ्या पुतळे काय जाळता, मी तिथे येतोय, मला जाळून दाखवा, असा आक्षेपार्ह वक्तव्य देखील केलं होतं, चॅलेंज केलं होतं. लक्ष्मण हाके गेवराईमध्ये पोहोचले आणि पोहोचल्यानंतर तेथे संपूर्ण काही हिंसाचाराचा राडा समोर आला. पोलिसांनी संपूर्ण परिस्थिती हाताळली आणि लक्ष्मण हाके यांना बीड रोडला गेवराईतून काढून देण्यात आलं आणि पुन्हा नॉर्मल झालं. विजय सिंह पंडित यांनी देखील स्टेटमेंट केलं की क्रियेला प्रतिक्रिया ही येणारच. त्यांनी आमच्या नेतृत्वाला आम्हाला अरेकारेच्या भाषेमध्ये शिव्या दिल्यानंतर आमचे लोक शांत कसे बसणार असं देखील विजय सिंह पंडित यांनी क्रियेला प्रतिक्रिया देत असताना सांगितलं. पोलीस त्यांचं काम करतच आहेत. तर एकूणच या संपूर्ण घडामोडी आहेत. या संपूर्ण घडामोडीमध्ये संघर्ष होता मनोज जरांगे पाटील असतील किंवा आरक्षणाबाबतचा मुद्दा असेल किंवा आता एकोणतीस ऑगस्ट मुंबईला आंदोलन असेल, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.